आधुनिक युगात माणूस चंद्रावर पोहोचलाय, मात्र दुसरीकडे उच्चभ्रू लोकांचे आई वडील वृद्धाश्रमात सडू लागलेत. माणसाच्या गर्दीत माणसातला माणूस आणि संस्कृती मात्र हरवत चालली आहे. आई बाबांनी मुलांवर संस्कार करावेत आणि मुलांनी उतरत्या वयात आई बाबांना सांभाळावं, हीच आपली संस्कृती आहे, असं प्रतिपादन व्याख्याते वसंत हंकारे यांनी केलं. करवीर तालुक्यातील आमशी इथं स्वर्गीय शिवाजी पाटील जन्मशताब्दी कार्यक्रमात ते बोलत होते. करवीर तालुक्यातील आमशी इथं करवीर पंचायत समितीचे पहिले सभापती दिवंगत शिवाजी सीताराम पाटील यांच्या 100व्या जन्मशताब्दीनिमित्त वृक्षारोपण, रक्तदान शिबिर, रांगोळी स्पर्धा पार पडल्या. बाब समजून घेताना या विषयावर प्रसिद्ध व्याख्याते वसंत हंकारे यांचं व्याख्यानही झालं. यावेळी विविध स्पर्धांमधील विजेत्या स्पर्धकांना निवृत्त उपजिल्हाधिकारी DS Patil, Bajirao Patil यांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आलं. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांनी रयतेसाठी आणि शिवधर्मासाठी काम केलं. आपल्या आईबापानं आपल्याला जन्म दिला, मात्र आपण त्यांच्यासाठी काय केलं, मातीसाठी काय केलं, शिवधर्मासाठी काय केलं याचा विचार प्रत्येकानं करण्याची गरज आहे. त्यासाठी माणसानं कृतज्ञता जोपासली पाहिजे. सध्या उच्चभ्रू लोकांचे आईवडील वृद्धाश्रमात सडू लागलेत. तरुणांनी व्यसन करू नये, वाचन करावं, उच्च उद्दिष्ट ठेवून करिअरच्या मागे लागावं, असं आवाहन वसंत हंकारे यांनी केलं. यावेळी RT Patil, Ramnath Patil, sarpanch Aarti Sawant, Tanaji Patil, Sardar Sawant, Namdev Patil यांच्यासह ग्रामस्थ आणि महिला उपस्थित होत्या.